दूरदर्शनवरच्या सुप्रभातम या कार्यक्रमातून भारतीय परंपरा आणि मूल्यांचं उदात्त दर्शन घडत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाची प्रशंसा केली आहे. योगापासून भारतीय जीवनपद्धतीच्या विविध पैलूंपर्यंत अनेक संकल्पनांभोवती गुंफलेल्या या कार्यक्रमाने दिवसाची प्रसन्न आणि सकारात्मक सुरुवात होते. हा कार्यक्रम म्हणजे ज्ञान, प्रेरणा आणि सकारात्मकता यांचं अद्भुत मिश्रण आहे, असं पंतप्रधानांनी एक्स संदेशात म्हटलं आहे. सुप्रभातम कार्यक्रमातल्या संस्कृत सुभाषितांच्या भागाकडे विशेष लक्ष वेधत पंतप्रधानांनी आजच्या सुभाषिताला या संदेशात पुनःप्रसिद्धी दिली आहे. रोजच्या सुभाषितातून भारताच्या संस्कृती आणि संचिताविषयी नव्यानं जाणीवा जागृत होतात, अशा शब्दात त्यांनी संस्कृत सुभाषितम या विभागाचं कौतुक केलं आहे. आधुनिकीकरण आणि शहरीकरणाच्या माध्यमातून.